नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. खूप चांगली अशी बातमी आलेली आहे, bmc कडून आणखी एका पदासाठीची जाहिरात जी आहे तर ती आलेली आहे आणि ते पद कर निर्धारण आणि संकलन विभागातील आहे. निरीक्षक हे पद आहे, ते खूप चांगलं असं पद आहे. तर या पदाच्या रिक्त जागा किती आहेत, वयोमर्यादा काय, पात्रता काय, अभ्यासक्रम काय, या सर्व बाबी आपण जे आहे आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर सरळ सेवेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीने सरळ सेवा भरती बॅच लॉन्च केलेली, ज्याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही सरळ सेवा परीक्षांसाठी तयारी करत असाल तर ही बॅच तुम्हाला जी आहे तर ती परिपूर्ण अशी ठरणार आहे. चला तर बघा, सगळ्यात आधी तुम्ही बघू शकता की bmc कडून आलेली जी आहे तर ती जाहिरात आपल्याला इथं दिसतंय मित्रांनो. तर याच्यामधील ज्या काही माहिती आहेत तर ते आपण एक एक करून जे आहेत तर ते बघण्याचा प्रयत्न करूया. सगळ्यात आधी पदाचं नाव काय आहे तर निरीक्षक या पदासाठीची आलेली वॅकन्सी. कोणत्या पदासाठीची? निरीक्षक या पदासाठीची. वेतन श्रेणी आहे M17 ची 29,200 ते 92,300, म्हणजे खूप चांगला असा सॅलरी जी आहे तर ते या पदासाठी आहे. पुढे किती पद भरायचे तर 178 पद भरायचे आणि ही सर्व क्लास 3 ची पदं आहेत. आलं लक्षात? पुढचं रिक्त जागा किती आहेत तर 178 जागा आहेत. कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहेत आता याविषयी संपूर्ण माहिती आपण पाहूया. SC साठी 11 जागा, ST साठी 3, VJA साठी 3, NTB साठी 4, NTC साठी 2, NTD साठी कोणतीही जागा इथं नाही आहे. EWS साठी 32 जागा, OBC साठी 18 जागा आणि NT तर यांच्यासाठी 18 जागा आहेत. SBC म्हणू शकता तुम्ही, हे SBC वगैरे यायला पाहिजे. आणि हे जनरलच्या ज्या आहेत तर ते 87 जागा, तर 178 जागा आपल्याला इथं जे आहे तर त्या पाहायला मिळतात. आवश्यक अर्हता जर पाहिली तर याच्यामध्ये पदवी अर्हता महत्वाची मित्रांनो, कोणत्याही शाखेचा पदवीधर चालणार आहे. तसेच त्याच्या 12वी किंवा 10वीच्या याच्यात त्याचा मराठी हा विषय पाहिजे, तोही 100 गुणांचा. लक्षात घ्या, 100 गुणांचा मराठी विषय पाहिजे, कोणतीही पदवी तुम्हाला चालणार आहे. तसेच MSCIT certificate तुम्हाला आता लागणार आहे, पण जरी नसेल तर नियुक्तीच्या 1 वर्षाच्या आत तुम्हाला जे आहे MSCIT certificate हे काढावं लागेल असं म्हटलेलं, म्हणजे MSCIT certificate मधून सूट देण्यात आलेली आहे. पुढचं एक महत्वाचं की टायपिंग सर्टिफिकेट कोणतं लागणार आहे, मराठी किंवा इथं ऑर म्हटलेलं आहे इंग्रजी, यांचं तीच लागणार आहे. आणि ही फार महत्वाची बाब आहे. bmc मार्फत कार्यकारी सहाय्यकची जी जाहिरात आलेली होती मित्रांनो, त्याच्यामध्ये मराठी आणि इंग्रजी असा उल्लेख होता, म्हणजे मराठी आणि इंग्रजी असे दोन्ही सर्टिफिकेट तुम्हाला लागत होते, पण इथं मात्र मराठी किंवा इंग्रजी या दोघांपैकी एकच सर्टिफिकेट मागितलेले, म्हणजे खूप सारे विद्यार्थी या पदांसाठी अप्लाय करू शकतात. पुढचं वयोमर्यादा किती आहे बघा, ओपन साठी 18 ते 38 आहे, OBC category मधील असेल तर तो 18 ते 43 वर्ष, आणि दिव्यांग प्रवर्गातील असेल, माजी सैनिक असेल तर त्याला 45 वर्ष वगैरे याच्या एवढं वयोमर्यादा जी आहे तर ती मिळू शकते.
पुढचा एक, परीक्षेचे स्वरूप कसं असेल लक्षात घ्या. परीक्षा ही MCQ type मध्ये असणार आहे आणि ही ऑनलाईन असणार आहे मित्रांनो. कशी ऑनलाईन स्वरूपाची परीक्षा जी आहे तरी असणार आहे. कशी ऑनलाईन स्वरूपाची ही परीक्षा असणार आहे. आणि लक्षात घ्या, या परीक्षेत प्रश्नपत्रिकेचा दर्जा हा पदवी समान असेल. त्यापैकी मराठी आणि इंग्रजी यांचा दर्जा हा 12वी लेवलचा असेल. लक्षात घ्या, बाकीचे जे काही विषय असतील फक्त मराठी, इंग्रजी, पुढे पाहणार आहोत कोणते कोणते, यांचा दर्जा हा 12वीचा असणार आहे. इतर जेही काही विषय असतील तर त्यांचा दर्जा हा पदवी लेवलचा असणार आहे. इथं तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. बघा, हा परीक्षेचा पॅटर्न आहे, वाटल्यास तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या, फार महत्वपूर्ण गोष्ट आहे मित्रांनो. मराठी भाषा आणि व्याकरण याच्यावर 10 प्रश्न येतील 20 गुणांसाठी. इंग्रजी भाषा आणि व्याकरण 10 प्रश्न 20 गुणांसाठी. सामान्य ज्ञानचे 15 प्रश्न 30 गुणांसाठी. गणिताचे 15 प्रश्न 30 गुणांसाठी. आणि मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 चे 50 प्रश्न येणार आहेत. आणि हाच तुमचा खरं तर डिसाइडिंग फॅक्टर असणार आहे. तुमचं जर सिलेक्शन याच्यात व्हायचं असेल तर तुमच्या मेरिट हे फक्त या कायद्यांवर ठरणार आहे. मग पूर्ण कायदा करायचा का नाही, त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे पूर्ण कायदा नाही. त्यांनी काही कलम दिलेले आहेत आपल्याला त्यांच्या शेवटच्या लिस्टमध्ये, त्या ऍडव्हर्टायझिंगच्या याच्यामध्ये दिलेले, त्याच्यावर आपण सेपरेट व्हिडिओ घेणार आहोत. तर ती कोणती कोणती कलम आहेत तेवढीच कलम तुम्हाला करायची आहेत, जास्त कलम करायची नाहीत. आणि तुम्हाला 50 आउट ऑफ 50 देखील जे आहेत तर ते इथं मिळू शकतात. एकूण 100 प्रश्न येतील 200 गुणांसाठी, म्हणजे एक प्रश्न इथं 2 गुणांसाठी असेल. कोणतेही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नसणार आहे, कारण की त्याविषयी आपल्याला कुठेही उल्लेख केलेला नाहीये. याच्यासाठी 120 मिनिटं जी आहेत तर ती मिळणार आहे, म्हणजे खूप चांगला असा टाइम पण आपल्याला इथं त्यांनी अलॉट केलेला आहे. बघा, मराठीचा पेपर मराठीमध्ये, इंग्रजीचा पेपर इंग्रजीमध्ये, बाकी जीएस, गणित आणि जो कायद्याचा भाग जो आहे ना तर तो मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषांमध्ये आपल्याला जो आहे तर तो बघायला मिळणार आहे. खूप चांगला असा परीक्षा पॅटर्न जो आहे तर तो इथं आपल्याला दिसतो आहे. आता जीएस मध्ये कोणते कोणते विषय येतील त्याच्याविषयी माहिती दिलेली आहे. सामान्य ज्ञान, जनरल नॉलेज, यामध्ये बृहमुंबई महानगरपालिका क्षेत्राचा भूगोल, सामाजिक इतिहास, हवामान, स्थानिक वैशिष्ट्ये यावर आधारित प्रश्न असतील. कळाला का तुम्हाला? जीएस मध्ये तुमचे नॉर्मल जीएस चे प्रश्न नसतील, bmc च्या जीएस वर प्रश्न असतील. bmc चा इतिहास, bmc चा भूगोल म्हणजे मुंबईचा भूगोल आणि स्थानिक वैशिष्ट्ये याच्यावर प्रश्न असतील. पुढे महानगरपालिकेचे विविध प्रकल्प, महानगरपालिकेचा अर्थसंकल्प, महानगर प्राधिकरण यांच्याशी संबंधित प्रश्न समाविष्ट असतील. म्हणजे आपल्याला इतर काही अभ्यास करायची गरज नाही, फक्त bmc एक bmc हा जो आहे तर तो आपल्याला अभ्यास इथं करावा लागणार आहे. इंग्रजी व्याकरणाची परीक्षा इंग्रजी भाषेतून घेण्यात येईल, मराठी व्याकरणाची परीक्षा ही मराठी भाषेतून घेण्यात येईल. पुढे सामान्य ज्ञान अंकगणित, मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 याची परीक्षा मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषेत उपलब्ध असेल. याच्यामध्ये यांनी म्हटलेलं आहे मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 यातील जे काही कलम आहेत तर त्या कलमांची यादी शेवटी दिलेले आणि तेवढे जे कलम आहेत आपल्याला परीक्षेला जे आहेत तर ते विचारले जाणार आहेत. कोणती ओरल टेस्ट, कोणती मुलाखत या परीक्षेसाठी असणार नाही आहे. खूप चांगली अशी बाब आहे इथं.
महत्वाच्या तारखा बघायचे आहेत बघा, 20/9/2024 म्हणजे 20 सप्टेंबर पासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. दुपारी 3 पासून पोर्टल ओपन होईल. कोणीही घाई करू नका, फॉर्म भरण्यासाठी 2 ते 3 दिवस थांबायचं असतं. लगेच जर फॉर्म भरला तर असं नाही की तुमचं सिलेक्शन होऊन जाईल किंवा तुमचा लवकर नंबर लागेल, पण काही चुक्या राहतात, काहीतरी पोर्टलमध्ये अपडेट गोष्टी नसतात, म्हणून त्याच्यासाठी तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि ही फॉर्म तुम्हाला खूप चांगली मुदत भेटते. 19 ऑक्टोबर 2024 मध्ये परीक्षेचा फॉर्म आहे, म्हणजे एक महिन्यापर्यंत अर्ज भरण्याची तुम्हाला मुदत भेटलेली आहे. आणि मे बी एक लक्षात ठेवा मित्रांनो, ही परीक्षा थोडी लेट होण्याची शक्यता आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे 15 ऑक्टोबर पासून शक्यतो आचारसंहिता ही लागून जाईल. तर आचारसंहितेत जर अटकलं तर आचारसंहितेत ऑलरेडी सरकारी अधिकारी बिझी असतील आणि असं तर नाही होणार की 19 ला झालं ऑक्टोबरला आणि लगेच आचारसंहितेच्या आधीच करून टाकलं, तर एवढं तर काही होणार नाही. मोस्ट प्रॉबेबली ही परीक्षा डायरेक्ट नोव्हेंबर किंवा डिसेंबर मध्ये देखील आपल्याला बघायला मिळू शकते. तुम्हाला 2 ते 3 महिन्यांचा खूप चांगला कालावधी जो आहे तर तो याच्यासाठी मिळू शकतो. आणि याच्यावरून आपल्याला हे पण कळतं की येणारी bmc ची कार्यकारी लिपिकची जी जाहिरात आहे तर ती देखील थोडीशी पुढे ढकलली जाऊ शकते, म्हणजे जाहिरात लवकर येईल पण त्याची परीक्षा पुढे ढकलण्याची दाट शक्यता आहे. आणि ऑनलाईन फी तर तुम्हाला सांगायची काही गरजच नाही, 1000 रुपये आणि 900 रुपये विथ GST सगळं अप्लाय करून तुम्हाला तेवढीच फी जी आहे तर ती भरावी लागणार आहे. तर अशा पद्धतीने या सर्व ऍड विषयी आपण माहिती पाहिली. जर तुम्हाला इतर काही माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि ज्यांना आपली सरळ सेवा भरती बॅच जॉईन करायची असेल तर त्यांनी आपली Infinity Spardha Pariksha Academy चं ऍप डाउनलोड करा. तसेच नवीन माहितींसाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.